नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न 41 ते 60, प्रकरण तिसरे, अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म, स्वाध्याय 3.1. प्रश्न पहिला, 210 या संख्येचे मूळ अवयव आहेत 5, 6, 3, 4. 210, 2 गुणिला 105 बरोबर 2 गुणिला 3 गुणिला 35, 2 गुणिला 3 गुणिला 5 गुणिला 7 म्हणजे 1, 2, 3, 4, म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न तिसरा, 8, 4, 6 हे अंक एकदाच वापरून 4ने निःशेष भाग जाणाऱ्या लहानात लहान व मोठ्यात मोठ्या संख्येतील फरक किती? पर्याय दिले आहेत 645, 648, 668, सॉरी 468 आणि 396. 8, 4, 6 यापासून मोठ्यात मोठी संख्या म्हणजे 8, 6, 4 आणि लहानात लहान संख्या म्हणजे 4, 6, 8. इथे 16 चौक 64 होते, इथे 17 चौक 68 होते, म्हणजेच 4नी दोन्ही संख्यांना निःशेष भाग जातो. हे 4चे 14, 6चे 15 आणि इथे 7. 14तून 8 गेले 6, 15तून 6 गेले 9 आणि 7मधून 4 गेले 3. 396 म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न तिसरा, जर 3 गुणिला 3 अधिक 2 गुणिला 2 बरोबर 3 अधिक 2 बरोबर 5, 4 गुणिला 4 अधिक 3 गुणिला 3 बरोबर 4 अधिक 3 बरोबर 7, 5 गुणिला 5 अधिक 4 गुणिला 4 बरोबर 5 अधिक 4 बरोबर 9, तर 13 गुणिला 13 अधिक 12 गुणिला 12 बरोबर 13 अधिक 12 म्हणजेच 25. पर्याय क्रमांक सी.
प्रश्न चौथा, 50चे सर्व विभाजक कोणते? म्हणजे 50ला भाग जाणारे सगळे संख्या कोणत्या? पर्याय ए 1, 2, 5, 10, 25 आणि 50 हाच पर्याय आहे. या सगळ्या संख्यांनी 50ला भाग जातो. पर्याय क्रमांक ए. प्रश्न पाचवा, जर 5 क्रमिक संख्यांची बेरीज 20 असेल तर मधली संख्या कोणती? पर्याय दिले आहेत 5, 6, 7, 4. क्रमिक संख्या आहे म्हणून 5 क्रमिक संख्या आहे म्हणून 20 भागीला 5 म्हणजे 4, मधली संख्या 4 राहील. पर्याय क्रमांक डी. 4 मधली संख्या आहे म्हणजे 2 अगोदर आणि 2 नंतर, 2, 3, 4, 5, 6 ह्या ते संख्या आहेत. प्रश्न सहावा, 2 आणि 6 यांची गुणिते असलेल्या 1 पासून 100पर्यंत किती संख्या आहेत? म्हणजे 2 गुणिला 6 12, 12चा पाढा 100पर्यंत म्हणजे 12, 24, 36, 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साते 84, 12 आठे 96. 100पेक्षा लहान म्हणून 96पर्यंत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 म्हणजेच पर्याय क्रमांक बी. प्रश्न सातवा, एका संख्येचे वर्गमूळ 4 आहे तर त्या संख्येची तिप्पट किती? 16चा वर्गमूळ 4 आहे म्हणजे 16 त्रिक 48. पर्याय क्रमांक सी. प्रश्न आठवा, 49चा वर्गमूळ आणि 100चा वर्गमूळ यांची बेरीज 20पेक्षा कितीने कमी आहे? 49चा वर्गमूळ 7 आहे आणि 100चा वर्गमूळ 10 आहे. 10 आणि 7 17. 20पेक्षा 17 3ने कमी आहे म्हणजे पर्याय क्रमांक बी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.